एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी भावना पाटील. आपण पाहत आहात navmaharashtra, आवाज महाराष्ट्राचा, जनतेच्या मनातला. क्रूरकर्मा वाल्मिक कराडच्या मुजोरीची एक ऑडिओ क्लिप आता समोर आली आहे. सायबर पोलिसांवर मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात समजला जाणारा वाल्मिक कराडचा दबाव असल्याचे यामध्ये पाहायला मिळत आहे. वाल्मिकच्या एका फोनवर प्रकरण मिटवण्यात आले. सायबर गुन्हेगारांना वाल्मिक कराड प्रोत्साहन देत असल्याचे यामध्ये ऐकायला मिळालं. घाबरू नको, त्यांचा बाप इथे बसलाय असं ऑडिओ क्लिपमध्ये वाल्मिक कराड आपल्या एका चेल्याला बोलताना दिसतोय. सोशल मीडियावरच्या ट्रॉलर्सना वाल्मिकनं चितावणी दिली. वाल्मिक बोले, पोलीस दल हाले अशी स्थिती आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. तर चला पाहूया काय आहे वाल्मिक कराडची ती ऑडिओ क्लिप.
हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला ना भैया.
हा, म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनिट हा.
टॅक्स मॅसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
हा, बोल. काय नाव आहे? जोगदंड कोण आहे?
PSI Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर 77
द्या मला.
10 00.
77
10 00.
10 00. हा.
एक मिनिट अण्णा. 67 16.
67.
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हा, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं. ते काय करणार आहेत तिकडे? लका बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट पोस्ट डिलीट केलं की बस झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
ते.
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
काही ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही, थोडं आता एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालते ते.
हां, ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं नाही, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला?
हा, नाही नाही, ते
अण्णा तुम्ही आहे म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचे सोडून.
चालेल.
नाही, ते ना धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्या समोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल ते.
हा.
हो, चालेल.